थुकावं. पान बरं का, पान चगळ चगळ करायचा, पिचकारी मारायची. एकनाथ महाराजांनी तसंच जावं, संध्या स्नान करून परत यावं, परत थुकावं. नवव्या वेळाला हात पाय तोंड वाकडे झाले. वाकडे झाल्यावर म्हणतो, एकनाथ बाबा काय झालं मला? एकनाथ महाराजांनी म्हटलं काही झालं नाही. लावून या हात कुरवाडीला माथा, सांगितली चिंता न करावी. संताचा हात जरी मस्तकावर लागला ना तरी
प्रसाद देवनी मुक्त केला.
प्रसाद देऊनी मुक्त केला. प्रसाद देऊनी मुक्त केला. प्रसाद देऊनी मुक्त केला.
प्रसाद देवनी मुक्त केला. प्रसाद देवनी मुक्त केला. प्रसाद देवनी मुक्त केला.
वा वा वा, सुंदर प्रमाण. नाही तर आम्ही सांगतोय का आणि प्रमाण चाललंय काय बाबा, हे नसावं. येवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त केला. 108 वेळा अंगावर थुंकलेल्या व्यक्तीला प्रसाद देऊन मुक्त केला. सामान्य महिमा एका संतांचा म्हणजे माझ्या एकनाथ महाराजांच्या चित्तामध्ये नव्हे तर एकनाथ महाराजांच्या घरी साक्षात 36 वर्ष भगवंताने काम केलं. 36, 1-2 वर्ष नाही बरं का. आपली मोल करीन भांडी घासणारी वर्षभर करीन होते मालिक पगार वाढवा ना. एकनाथ महाराजांच्या घरी भगवंत स्वतः गेले. एकनाथ बाबा मी तुमच्याकडे कामाला राहू? अरे पोरा एवढूसा गडी तू कसं काम करशील, आणि मला सुद्धा पहिला गडी काढल्याशिवाय दुसरा गडी ठेवता येणार नाही, असं म्हणणारा कोण? एकनाथ महाराज. ओळखला का एकनाथ महाराजांनी? एकनाथ महाराजांनी देव ओळखता आला का? नाही आला. म्हणून तुम्हाला सांगते, देव ओळखण्यासाठी ना नेत्र, चित्त आणि अंगामध्ये पित्त असावं लागतं. हे संतांकडे होतं. एकनाथ महाराजांच्या घरी 36 वर्ष भगवंत राहिला. कावडीने पाणी वाहिलं बाळा, चंदन उगाळून सगळ्या संतांना लावत होता. नवे नवे 18 पकड जातीची लोक भोजनाला यायचे, त्यांच्या पत्रावळ्या वावरात नेऊन फेकायचा. देव ओळखता आला नाही. जर का समजाव, गिरजाई एक दिवस माहेरी गेल्या, ऐका बरं का, गिरजाई स्वामी हा तिन्ही जगाचा आई विना भिकारी असतो, म्हणून देवाला आई नसती, गिरजाईसारखी आई मिळाली, एकनाथ महाराजांसारखे वडील मिळाले. गिरजाई म्हणले, श्रीखंड्या लय दिवस झाले माय, मी माहेरला गेलीच नाही. आई तू जाय, मी सगळं बघेन, जाय. बरं बरं बरं. आता ते गिरजाई कसे सांगेल की बालदीमध्ये लुगडं आहे, भांडे आहेत, कपडे आहेत, काही सांगितलं नाही. निघून गेल्यानंतर त्या दिवशी नेमकी कामवाली आली नाही. दासी असते ना दासी, ती आलीच नाही. त्या माझ्या भगवंताने गिरजाईचं लुगडं धुवावं, लुगडं. ऐका, ऐकलं का? काय करावं? येतं ना बोलता तुम्हाला? सासवाना कशा बोलता, बोला ना. लुगडं धुवावं, भांडे घासावे, सगळे कपडे धुवा, झाड लोट करावी आणि ते लुगडं असं कंपाऊंडाच्या ठिकाणी असं सुकायला घातलं. देवाचा हात लागलेला लुगडा लख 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 करत होता. शेजारच्या बाया म्हणल्या, बाया गिरजाबाई कसलं हो तुमचं लुगडं कामवालीने धुतलंय, बया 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 कसलं लखलख करत होतं. एवढे दिवस तुम्ही पातळ सुकाय घालताय पण लुगडं एवढं नाही बाई लखलखलं. गिरजाई म्हणले, श्रीखंड्या इकडे इकडे श्रीखंड्या. आई काय? अरे मला एक सांगायचंय, हां कामवाली बाई आली होती का? नव्हती आली. मग हे लुगडं कोणी धुतलं? मला काय माहिती. भांडे कोणी घासले? मला नाही माहिती. कपडे कोणी धुतले? मला नाही माहिती. झाडलोट कोणी? मला नाही माहिती. हे ए श्रीखंड्या, मला एक सांग, तुला माझी शपथ आहे, माझी शपथ आहे, मला खरं सांग, कोणी लुगडं धुतलं, कोणी धुतलं सांग. तेव्हा भगवंत म्हणाला, आहे शपथ नको ग देऊ, मला आई नाही ग, तुझ्यासारखी आई मला मिळाली ना, मला आई नाही ग, मला शपथ नको देऊ, म्याच लुगडं धुतलं, म्याच भांडी घासली, हा कामवाली आली नव्हती. असं आलिंगन दिलं माझ्या लेका, देवाला आलिंगन दिलंय. माझ्या लेका इतकी कामं करतो रे तू. आई तसं काय नाही, कामवाली नाही आली तर मी करीत जाईन काम. हे पहा, हे सगळं पाहणारा अमृत महाराज संत होऊन गेला सकळ गाथ्यामध्ये. बरं का बाबा, सकळ गाथा तुम्ही चाचपडा, त्यामध्ये अमृत महाराज संत होऊन गेला. त्याने हे सगळं पाहिलं आणि अभंग लिहिला. आजिम्या ब्रह्म पाहिले, आजिम्या ब्रह्म पाहिले, आजिम्या ब्रह्म पाहिले, आजिम्या ब्रह्म पाहिले.
अगणित सुरगण वर्णित जासी, अगणित सुरगण वर्णित जासी, कटी करण सम चरण विटेवरी उभे राहिले. आजी एकनाथाच्या भक्तीसाठी धावत आला तो जगजेठी. खांदी कावड आवड मोठी, खांदी कावड आवड मोठी, पाणी वाहिले. बाची ढोर ओढिता शिनला नाही तो तत्वता. जनी संगे दळिता कांडिता, जनी संगे दळिता कांडिता, गाणे गाईले. ब्रह्म पाहिले, ब्रह्म पाहिले. अमृत महाराज संत होऊन गेले. त्यांनी वर्णन केलं, चोखोबाची ढोर ओढिता शिणला नाही तो तत्वता, जनी संगे दळिता कांडिता गाणे गाईले, आजी म्या ब्रह्म पाहिले. एकनाथाच्या भक्तीसाठी धावत आला तो जगजेठी, खांदी कावड आवड मोठी पाणी वाहिले. लक्षात आलं ना? म्हणून तुम्हाला सांगते की माय बाप हो, संत आणि देव याच्यामध्ये फरक म्हणू नका. संत तेची देव, देव तेची संत आणि निमित्त त्या प्रतिमा जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारांसाठी येतात, त्यांना संत म्हणावं. आणि अशा संतांचा मला सहवास घडावा, अशा संतांची मला भेट व्हावी, असे महाराज प्रथम चरणामध्ये म्हणतात.
देव वसे चित्ती, आ देव वसे चित्ती,
देव वसे चित्ती, देव वसे चित्ती,
देव वसे चित्ती, आ देव वसे चित्ती,
देव वसे
देव वसे चित्ती, त्याची घडावी संगती, त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
त्याची घडावी संगती, त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना. प्रमाण डबल देऊ नका, एनर्जी पूर्ण खतम होऊन जाईल, असंच द्या. देव वसे चित्ती, सुंदर चाल, त्यांची घडावी संगती, ऐसे आवडते मना, मना ऐसे आवडते मना. ह्या मनाला काय आवडलं पाहिजे? तर एकनाथ महाराज म्हणतात मनाला काय आवडलं पाहिजे? नित्य गोविंद गोविंद, नित्य गोविंद गोविंद, माझ्या मनाला
लागो छंद, माझ्या मनाला लागो छंद, माझ्या मनाला लागो छंद.
तेने निरसेल बंधन, तेने निरसेल बंधन, मुखी वदे नारायणा, मुखी वदे नारायणा.
माझ्या मनाला लागो छंद,
माझ्या मनाला छंद, छंद,
माझ्या मनाला छंद.
वा वा वा. बस, ज्यांच्या मनाला छंद लागला त्यांना मुक्ती मिळाली, ज्या बोलल्या त्यांना मुक्ती मिळाली, बाकीच्यांना अजिबात नाही. मग आता कोणी काय बोलावं, माझिया बोबडिया बोला, चित्त द्यावे बा विठ्ठला, परमार्थात चित्त असावं. बरं का, परमार्थात जर चित्त नसेल ना, परमार्थ घडू शकत नाही. तुकोबाराय म्हणतात, देवा माझं चित्तच तुझ्याकडे लागलेले, माझे चित्त तुझ्या पाया, माझे चित्त तुझ्या पाया,
माझे चित्त तुझे पाया, पाया, माझे चित्त तुझे पाया,
माझे चित्त तुझ्या पायी, पायी, माझे चित्त तुझ्या पायी,
माझे चित्त तुझे पाय, माझे चित्त तुझे पायी.
मिठी पडली पंढरी राया, माझ्या बरोबर होत, मिठी पडली पंढरी राया, माझे चित्त तुझ्या पाया, पाया,
माझे चित्त तुझे
तुझ्या पाया. बाबा तुझं पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझ्या पाया, मिठी पडली पंढरी राया. बाबा केस कमी एवढी कीर्तनं केली, तुमच्यासारखी माणसं अडवणारी असतात म्हणून मी पाहता तुझं पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझ्या की पायी पाया, मिठी पडली पंढरी राया. भगवंताने त्या ठिकाणी मिठी मारली. प्रेम रसे बैसली मिठी, प्रेम रसे बैसली मिठी, प्रेम रसे बैसली मिठी, आवडी लाठी मुखासी, आवडी लाठी मुखासी, आता कुठे जावे, आता कुठे जावे मन, तुमचे चरण देखविया, तुमचे तुमच्यासारख्याच आजोबांच्या जवळ, पंजोबाजवळ लहानपणी जाऊन बसायची, काकडा ऐकायची, हरिपाठ ऐकायची. त्याच्यामुळे हे 2-4 हजार अभंग मुखवत पाठ झाले. नाहीतर कसलं काय संसारामध्ये एक अभंग पाठ होत नाही. पा त्यांना म्हणलं, त्यांना आता सोपं सांगितलं ना, सोपं लगेच म्हणतील बघा, धरीला पंढरीचा चोर,
धरीला पंढरीचा
गोदावरी मुंडे घुसली ना ग. धरीला पंढरीचा चोर म्हणा,
चोर, धरीला पंढरीचा चोर,
धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर.
धरीला पंढरा बोर, धरीला
ओ
धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर.
धरीला धरीला आ धरीला. घराघरात त्या गोदावरी मुंडे ताईंनी घराघरामध्ये सगळ्या महिलांना सोपं करून दिलं नाही का माईबापो. महाराष्ट्राची अभंग तत्व गाणारी गान कोकिळा, माझ्या आणि त्यांची भरपूर जुगलबंदी होत असते. सातारा, कराड, इकडे तिकडे आम्ही दोघी सतत असतो. यूट्यूबला बघा तुम्ही, आम्ही नेहमी दोघी एकत्र असतोय कार्यक्रमामध्ये. ताई तिथे मी, मी तिथे ताई. बीड, परभणी नगर, जालना, मंठा, सेगाव, खामगाव, मांडका, धुळे, सगळ्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर गेली. आणि आता तर सात समुद्र खारीन सात समुद्र गोरेच्या पलीकडे जाणारे हा सगळा दत्तरायांची कृपा नाही का. दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्यावो.
सावळ्या मला भेट द्याओ, सावळ्या मला भेट द्याओ,
दत्ता दिगंबराया सावळ्या मला भेट द्यावो. दत्ता दिगंबराया सावळ्या मला भेट द्यावो. सावळ्या मला भेट द्यावो.
मला भेट द्यावो,
सावळ्या मला भेट द्यावो.
सावळ्या मला भेट द्यावो.
दत्ता दिगंबराया
पहा किती सुंदर या नगरामध्ये, दत्तनगरमध्ये किती छान मूर्ती बसवली. ती मूर्ती पाहिली ना की डोळ्यातून अश्रू ढळले पाहिजेत. पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, आनंदाचे अश्रू ढळती, अश्रू ढळती, सारे सात्विक भाव उमळती, भाव उमळती, हळूहळू सरू दे मी पण माझे दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. अनुसूयेचे सत्व आगळे, तिन्ही देवई झाली बाळे, झाली बाळे. त्रैलोकी अवतार मनोहर, दीनोद्धारक त्रिभुवन गाजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर
माझे,
दत्त दिगंबर हृदय माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. अशी त्रिमूर्ती पाहिली का आनंदाचे अश्रू ढळले.
गुरुदत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पोटनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
मन लागो माझे
गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे
वा वा.
गुरु
ज्या गुरुदत्ताचं या ठिकाणी पदार्पण आहे, स्थान आहे, त्या गुरुदत्ताचं वर्णन झालंच पाहिजे, आहे की नाही बाबा? आणि ती मूर्ती पाहिल्यानंतर ती सुमती म्हणत होती, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले,
मला हे दत्त गुरु दिसले, मला हे
माय उभी ही गाय होऊनी, पुढे वासरू पाहे वळुनी, कृतज्ञतेचे श्वान बिचारे पायावर झुकले, मला हे म्हणा तुम्ही बिंदास. मला हे तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुमच्या हाती माझ्या भोवती अवदुंबर बसले. मला हे
दत्तगुरु.
हळूहळू. मला हे ब्रह्मा विष्णू,
हे महेश्वर,
ब्रह्मा विष्णू
हरेश्वर
सामोरी बसले. जय हो माता माऊल्यांनो. तुम्हाला काय झालंय? मला हे, मला हे. काय भेटीची आस लागली होती त्या सुमतीला. सुमती एक दाशी होती, तिला दत्तरायांचं स्वरूप बघायचं होतं. ती एकटीच पायरीवर बसायची ना म्हणायची, मज भेटून जाहो दत्त सख्या अवधूता, मज भेटून जाहो दत्त सख्या अवधूता.
भेटून जावो दत्त सख्या अवधूता, मज भेटून जावो दत्त सख्या अवधूता.
वा. का तुम्ही कमंडळू विसरून आला कुठे, का तुम्ही कमंडळू विसरून आला कुठे, काकेची झोळी ती विसरून आला तिथे, काकेची झोळी ती विसरून आला तिथे. परी तुम्हास पुरते ओळखिले मी आता, मज भेटून जाओ दत्त सखा
मज भेटून जावो दत्त सख्या अवधूता.
इतका ध्यास लागला होता त्या सुमतीला. गुरुचरित्र वाचा तेव्हा कळेल. किती व्याकुळतीने तुम्हास मी आळविले, इंद्रियास दमवूनी चित्ताला वळविले, परी तुम्हास पुरते ओळखिले मी आता, मज भेटून जावो दत्त सख्या.
अवधूता, मज भेटून जाहो दत्त सख्या अवधूता, अवधूता. गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव ज्यांना ज्यांना दत्तात्रय रायाची भेट झाली ते त्याच्यामध्ये गेले.
दत्त.
ज्यांना ज्यांना पांडुरंगाची भेट झाली ते देहीच्या विधेय अवस्थे गेला. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीचा विधेयी भोगू दशा. दशा झाली संतांची दशा. अन्न पाण्या वाचून भटकत होते संत. हे जे तीन अवतार आहेत ना, हे सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, सोपान तो ब्रह्म, अशा तीन मूर्त्या ह्या कलियुगामध्ये जन्माला आल्या. म्हणून आपल्याला ज्ञान वैराग्य भक्ती कळाली, आपल्याला संत कळाले. नाही तर येरती जंत अजूनही काही गळ्यात माळा ना पोटात काळा. कशाला गळ्यात माळा घालून लोकांचं कांडण कुटण करता? तुम्हाला पुढे जायचं असेल ना, अरे अश्विनी ताईला कोणी पुढे जाऊ दिलं नसतं, खरं सांगते तुम्हाला. पण मी माझ्या स्वतःच्या बळावर निघाले. मला कोणी निंदो कोणी वंदो, माझा स्वहिताचा कोणी हसो कोणी काय करो. तुकाराम महाराज म्हणले, अगं ए गवळणी, तुका म्हणे हसे जन नाही कान, कान नाही तया ठाई, तू देखिला डोळा बैसला म्हणे तोची वदनी उच्चारी.
लागली आस मला गोडी अभंगाची, लागली आस मला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, लागली आस मला गोडी अभंगाची.